आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे एक फूट सहा इंच ने उघडून पाच हजार क्युसेस विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे एकवीसशे क्युसेस विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमधून एकूण सात हजार शंभर क्युसेस विसर्ग सुरू झालेला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.